सिन्नर बसस्थानकातील बेशिस्त वाहतूक आणि टपोरींचा त्रास पोलीस अधीक्षकांसमक्ष चर्चेला गेला. यानंतर सिन्नर पोलिसांनी तातडीने उपाययोजना सुरू केल्या. मात्र सिन्नरकर आहे जे सुधारायला तयारच नाही. सिन्नर पोलीस महामंडळ यांच्या नजरा चुकून दिव्याखाली अंधार निर्माण करण्यात ते धन्यता मानत आहे. बसस्थानकामधील नो पार्किंग झोनचे हे उदाहरण याचीच प्रचिती देत आहे. सिन्नर बसस्थानकाची उत्तम रचना करण्यात आली आहे. संपूर्ण तालुकाभरातून प्रवासी आणि त्यांची ठेप ठेवणारे टपोरी, रोड रोमियो अशा साऱ्यांचीच येथे ये जा असते. बसस्थानकात उद्भवणाऱ्या समस्या खुद्द आमदारांनीच पोलीस अधीक्षकांपुढे मांडल्या होत्या. त्यामुळे तातडीने उपाययोजना होणे साहजिकच होते. ठरलेल्या नियोजनाप्रमाणे दिवस रात्र मिळून सिन्नर पोलिसांच्या सहा ते सात फेऱ्या बसस्थानकात होत आहेत. त्यामुळे गेल्या आठवड्यापासून उडाणटप्पू रोड रोमियो करणाऱ्या मुलांना बऱ्याच अंशी चाप बसल्याचे चित्र दिसत आहे. यासाठी पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांनी देखील रोज येता जाता कमीत कमी दोन वेळेस बसस्थानक परिसराला भेट सुरू केले आहेत. मात्र सिन्नरकर जोपर्यंत स्वतःशीच सुरक्षेची आणि शिस्तीची खूणगाठ बांधून घेत नाही तोपर्यंत शंभर टक्के समस्या मार्गी लागणे शक्य नाही. पण इथेच उद्धटपणा भोवतो. जिथे नो पार्किंग लिहिलेले असेल तेथेच वाहने पार्क करून महामंडळ, पोलीस यंत्रणा यांना चॅलेंज केले जाते. ही कमी आता पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनेच मार्गी लागेल अशी आशा आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.